मध्ये आपण पाहणार आहोत, आपल्याला एक टेबल दिलेला आहे, तो कसाही मांडलेला आहे, पण ह्यामधला टेबल आपल्याला सिरियली व्यवस्थित मांडायचा आहे. तो आपण कसं मांडणार टेबलला कट न करता? त्यासाठी पहिल्यांदा शीट टूवर क्लिक करायचं आहे, राईट क्लिक करायचं आहे, एक एक कॉलम रो इन्सर्ट करा. त्यानंतर जे जे सिरियल नंबर आपल्याला कसे लावायचे तो नंबर लिहायचा. सिरियल नंबर पहिल्यांदा असते आपल्याला फर्स्ट सिरियल नंबर. सेकंड नंबरमध्ये आपल्याला घ्यायचं आहे नेम्स. थर्ड नंबरवर घ्यायचं आहे आपल्याला फादर नेम्स. फोर्थ नंबरवर घ्यायचं आहे आपल्याला सिटी. फाय नंबरवर घ्यायचं आहे आपल्याला एज आणि सहा नंबरवर घ्यायचं आहे आपल्याला मोबाईल नंबर. हा टेबल व्यवस्थित मांडायचा आहे. त्यासाठी पहिल्यांदा पूर्ण टेबल सिलेक्ट करायचा, आपला दिलेला टेबल पूर्ण सिलेक्ट करायचा, असा असा टेबल सिलेक्ट करायचा. त्यानंतर आपण इथून डाटावर जायचं आहे. यामध्ये आपल्याला डाटामध्ये गेल्यानंतर इथं सॉर्ट नावाचा पर्यायावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून ऑप्शनवर जायचं आहे, रॉज लेफ्ट टू राईटवर क्लिक करायचं आहे, ओके करायचं आहे. त्यानंतर रो नंबर जो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, दोन नंबरचा रो घ्यायचा आहे या ठिकाणी आणि स्मॉलेस्ट टू लार्जेस्ट करायचं आहे, ओके करायचं आहे. बघा, आपला दिलेला टेबल सिस्टमॅटिक लागला. टेबलला डिलीट न करता आपण टेबल हा अरेंज केला, व्यवस्थित अरेंज केला. हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.